आर एस एसच्या विरोधात लढण्याची आणि भिडण्याची ताकद फक्त आंबेडकरी चळवळीमध्येच आहे. काय? आर एस एसच्या विरोधात, भाजपच्या विरोधात, हिंदुत्ववाद्याच्या विरोधात आणि राष्ट्रीय सेवा संघाच्या विरोधात लढण्याची आणि भिडण्याची ताकद फक्त आंबेडकरी चळवळीमध्येच आहे. त्यांच्याकडं धर्म आहे तर आंबेडकरी चळवळीकडं धम धम्म आहे, त्यांच्याकडे हिंदुत्व आणि हिंदू धर्म आहे आणि आंबेडकरी चळवळीमध्ये बौद्ध धम्म आहे, धम्म आहे आणि धर्माच्या विरोधात लढण्याची ताकद फक्त धम्मामध्येच आहे. धर्माच्या गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. आर एस एसच्या धर्माच्या विरोधात आणि धर्माच्या गुलामगिरीच्या विरोधात लढण्याची ताकद बौद्ध धम्मी आंबेडकरी चळवळीमध्येच आहे. खरं तर त्यांचे आर एस एसवाले हे भाजपवाले, हिंदुत्ववाले आणि ब्राह्मणवाले हे परेशान आहेत हो. काय आर एस एसवाल्यांच्या हातात भाजपकडे प्रचंड सत्ता आहे महाराष्ट्र आणि देशामध्ये सुद्धा दोन हजार चौदा पासून, तरी सुद्धा त्यांना आंबेडकरी चळ बौद्ध धम्मी आंबेडकरी चळवळ संपवता आली नाही. तरी सुद्धा त्यांनी त्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली धम्म क्रांती त्यांना संपवता आला नाही, संपवता आली नाही. उलट बौद्ध धम्माचा स्वीकार आणि प्रचार आणि धम्म दीक्षेचे प्रमाण हे महाराष्ट्रात आणि देशात वाढत आहे. म्हणून आर एस एस वाली बौद्ध धम्म आणि धम बुद्ध आणि धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली धम्म क्रांती संपवताही नाही सत्ता असून सुद्धा. म्हणून आर एस एसच्या गोटा चिंतेचं वातावरण आहे. म्हणून आर एस एस वाले भाजपवाले हे परेशान आहेत. खरं तर ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम यांच्यामध्येच हा देशामधील सात क्रांती प्रतिक्रांतीचा संघर्ष आहे. ब्राह्मणिझम या देशाला ब्राह्मणांचं गुलाम, देशालाच ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम करतात. ब्राह्मणिझम हा बहुजन समाजाला धर्माच्या, देवाच्या आणि जातीच्या नावाखाली गुलामगिरी करणारी विचारधारा आहे ब्राह्मणिझम. आणि बुद्धिझम हा बहुजन समाजाला मानवी सन्मान आणि प्रतिष्ठा आणि स्वतंत्र आणि न्याय हक्क मिळवून देणारा विचार म्हणजे बुद्धिझम होय. बुद्धिझम ह्या देशातल्या मातीचा विचारधारा आहे. बुद्धिझम या देशातील मातीचं तत्वज्ञान आहे आणि ब्राह्मणिझम ह्या भारतातील मा भारताच्या बाहेरचं विदेशी तत्वज्ञान आहे. या ब्राह्मणिझम ब्राह्मणिझमनं ब्राह्मणिझम या तत्वज्ञानाला घेऊन आर एस एसवाल्यांनी, भाजपवाल्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी या देशावरती कब्जा केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणून या ब्राह्मणिझमच्या विरोधात लढण्यासाठी बुद्धिझमच घ्यावं लागेल. आणि म्हणून बहुजन समाजाने, हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाने आपण ब्राह्मणी आपल्या गुलामगिरीची विचारधारा, विदेशी विचारधारा असणाऱ्या आर एस एसच्या ब्राह्मणिझमच्या बाजूनं जायचं का या देशाच्या मातीचं तत्वज्ञान असणाऱ्या आणि आपल्या सन्मानाची विचारधारा असणाऱ्या बुद्धिझमच्या बाजूनं जायचं, याचा विचार हिंदू बांधवाने आणि हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाज, बहुजन बांधवांनी करणं गरजेचं आहे. आर एस एसच्या विरोधात, ह्या हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात आणि आर एस एसच्या विरोधात तुम्ही हिंदू म्हणून हिंदू म्हणून आर एसच्या विरोधात तुम्ही कधीच लढू शकत नाही, कारण हिंदू ही गुलामगिरीची बेडी आहे हो. आणि म्हणून हिंदू म्हणून तुम्ही भाजप विरोधात आणि आर एस एसच्या विरोधात कधीच लढू शकत नाही. म्हणून बौद्ध आर एस एसच्या विरोधात लढण्याची आणि भिडण्याची ताकद फक्त बौद्ध धम्मी आंबेडकरी चळवळीमध्येच आहे. आणि म्हणून बहुजन समाज आणि आंबेडकरी चळवळीमध्ये समाविष्ट होऊन जनाधार वाढवावा आणि आपल्या न्यायाचा आणि सन्मानाची लढाई लढावी.